मनन श्रीगुरुस्तवन स्तोत्राचे ओवी सोळा ते वीस. श्री गणेशाय नमः. ओम द्रा दत्तात्रेयाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री आनंदनाथ महाराजाय नमः. तेथे मी लडिवाळ खरे जाणीजे तुझे बाळ, म्हणवोनी पुरवी माझी आळ, माय कनवाळ म्हणविसी. श्री स्वामी समर्थांचे अकारण कारुण्यमूर्ती असेही एक नाम आहे. श्री स्वामी महाराज अकारण म्हणजे कोणत्याही कारणाशिवाय आपल्या सद भक्तांवर कृपा करणारे आहेत. म्हणूनच श्री आनंदनाथ महाराज आपल्या श्रीगुरूंना प्रार्थना करतात, हे गुरुराया, मी अज्ञानी दुर्गुणी कसाही असलो तरी तुझेच लाडके बाळ आहे. लेकरांनी आईशिवाय कुणाकडे जावे बरे? आपले मूल कसेही असले तरी आई त्याचे लाड करतेच. तू तर करुणेचा सागर आहेस, आपल्या भक्तांवर कृपावर्षाव करणारा दयाघन आहेस. तेव्हा तू माझा हा हट्ट पूर्ण कर. श्री स्वामींच्या कृपेची अनुभूती येतेच, मात्र त्यासाठी भावही तितकाच निर्मळ, अनन्य शरणागतीचा हवा. जो जो मज भजय जैसा जैसा भावेय तैसा तैसा पावे मीही त्यासी, या वचनाच्या प्रचितीचे असंख्य दाखले सद्गुरूंच्या चरित्रांत आढळतात. मी अन्ययी नानापरी कर्मे केली दुर्विचारी, ती क्षमा करोनी निर्धारी, मजतारी गुरुराया. हे स्वामीराया, समस्त अवगुण माझ्या ठाय्य वास करून आहेत. दुष्ट वृत्ती आणि विचारांनी माझ्या मनाला ग्रासले आहे. अनेक वाईट वासना आणि विकारांनी अंध होऊन माझ्या हातून अगणित दुष्कर्मे घडली आहेत. कित्येकांवर मी जाणता अजाणता अन्याय केले आहेत. तुला जे जे शरण आले त्यांना तू नेहमीच अभय दिले आहेस. हे दयानिधी, माझ्या सर्व अपराधांबद्दल मी तुझी मनापासून क्षमा प्रार्थित आहे. भक्तकाम कल्पद्रुम असे तुझे बिरुद आहे, हे लक्षात आणून माझा उद्धार कर. हे भक्तवत्सला, मला तुझ्या चरणी आश्रय दे. मनाची या वारे, जे उठवी पापांचे फवारे, तेणे भ्रमे भ्रमलो बारे, चुकवी फेरे भवाचे. माझे मन म्हणजे अनेक दुर्वासना, दोष यांचे आगरच आहे. तसेच माझ्या मूळ बुद्धीमुळे अज्ञानवशात मी कधी तुझे स्मरण केले नाही. अनंत अपराध, पापकर्मे केल्यामुळे चौऱ्याऐंशी लक्ष योनींतून नाना क्लेश भोगत या भवसागरात जन्म घेत राहिलो. हा दुर्लभ असा मनुष्य देह लाभल्यावरही माझ्या अल्पज्ञानामुळे मी कधी तुझे ध्यान अथवा स्मरण केले नाही. भोग विषयांत रमल्यामुळे माझ्या हातून कधी सत्कर्मे घडली नाहीत. वास्तविक पाहता त्या परमात्म्याची प्राप्ती हीच नरजन्माची इतिकर्तव्यता आहे. मात्र आला आला प्राणी जन्मासी आला अशी स्थिती जन्मोजन्मी होत असते. हेच संचित क्रियमाण माझ्या पुढील जन्मांस कारणीभूत होणार आहे. पाप, पुण्य आणि त्यांच्या परिणामांच्या चक्रातून, जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मला मुक्त कर. हे दयाळा, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात, याची मला प्रचिती दे. तुझ्या कृपाकटाक्षाने माझ्या सर्व कर्मबंधनांचा नाश करून माझा उद्धार कर. कायिक वाचिक मानसिक सर्व पापे झाली जी अनेक, ती क्षमा करूनी देख मजतारी गुरुराया. वेद शास्त्रांत दहा प्रकारची पातके वर्णिली आहेत. कायिक पापे म्हणजे चोरी, हिंसा आणि परस्त्रीगमन होत. एखाद्याशी कठोरपणे बोलणे, असत्य अथवा खोटे बोलणे, चहाडी करणे आणि शिव्या शाप देणे अशी चार वाचिक पातके आहेत.
मानसिक पापे म्हणजे इंद्रियांवाचून केलेली पापे, दुसऱ्यांच्या धनाचा अपहार करावा असे विचार, इतरांविषयी वाईट चिंतने आणि देहाभिमान होत. हे गुरुराया, ही जी कायिक, वाचिक आणि मानसिक अशी पातके माझ्या हातून कळत नकळत झालेली आहेत, त्याबद्दल मी तुझी क्षमा मागतो. हे कृपा सिंधू, या माझ्या असंख्य कुकर्मांसाठी मला क्षमा कर. मी तुला पूर्णतः शरण आलो आहे. मला तुझ्या भवतारक चरणधुळीय आश्रय दे अन माझा उद्धार कर. माता उदरी तुम्ही तारिले, ते विस्मरण जीवासी पडिले, हे क्षमा करोनी वहिले, मज तारी गुरुराया. हे पूर्णब्रह्मा, मातेच्या उदरीय पूर्वजन्मींचे ज्ञान देऊन तुम्हीच रक्षण केले. जीवा शिवाचे अद्वैतत्व अर्थात सोहंची मला जाणीव करून दिली. तथापि मातेच्या गर्भात मल, मूत्र, रक्त यांनी वेष्टीत असा देह धारण केल्यावर मायेच्या प्रभावाने मी देहभाव स्वीकारला. या अज्ञानाच्या गर्तेत अडकल्यामुळे जन्म होताच कोह कोह म्हणू लागलो. हे दयाळा, या मूळ बालकावर तू सत्वर दया कर. मला तुझ्या चरणी आश्रय दे अन माझा उद्धार कर. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.